नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, मुलांना काहीतरी चटपटीत असं खायला आवडतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आज आपण अगदी झटपट तयार होणारा इथे ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट असा हा ब्रेड पिझ्झा तयार होतो. तर आज आपण अतिशय चविष्ट असा ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. तर हा ब्रेड पिझ्झा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण बटर घेतलेला आहे, ऑरिगॅनो घेतलेले आहेत, त्यानंतर चिली फ्लेक्स, सिमला मिरची, टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, टोमॅटो, कांदा चे स्लाइस घेतलेले आहेत आणि ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तर इथे तुम्हाला जर पिझ्झा सॉस आवडत असेल तर तुम्ही पिझ्झा सॉसचा वापर करू शकता. इथे आपण शेजवान चटणी तीन चमचे घेतलेले आहे. त्यानंतर आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे तीन चमचे. शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हा पिझ्झा बनवून बघा. तर इथे टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा सॉस तयार होतो. एकदा अशा पद्धतीने हा सॉस बनवून बघा. तर इथे आपण शेजवान चटणी तीन चमचे घेतलेली आहे आणि तीन चमचे आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर इथे मी ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. ब्राऊन ब्रेडला आपण आता जो सॉस तयार करून घेतलेला आहे तो आता सॉस आपण व्यवस्थित असा लावून घेणार आहोत. तर इथे आता ब्रेडला आपण सॉस व्यवस्थित असं लावून झालेला आहे आणि आता आपण इथे चीजचे स्लाईस आहेत ते आपण आता ब्रेडवर ठेवणार आहोत. इथे तुम्हाला जर मोझरेला चीज आवडत असेल तर तुम्ही मोझरेला चीजचा वापर करू शकता. इथे मी चीजच्या स्लाईस घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण ब्रेडवर स्लाईस ठेवून देणार आहोत. तर इथे आपण सर्व ब्रेड अशा पद्धतीने आपण सॉस लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपण चीजचे स्लाईस ठेवून देणार आहोत. चीजचे स्लाईस ठेवल्यानंतर आपण चिली फ्लेक्सचा वापर करणार आहोत. चिली फ्लेक्स व्यवस्थित असे पसरवून झालेले आहेत. चिली फ्लेक्स व्यवस्थित असे पसरवून झाल्यानंतर आपण इथे ऑरेगॅनोचा वापर करणार आहोत. थोडंसं अशा पद्धतीने ऑरेगॅनो आपण पसरवून घेणार आहोत. तर फ्राय पॅनला आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि बटर आपण व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. तर इथे आता फ्राय पॅनला आपण बटर लावून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपण जे ब्रेड फ्राय पॅनला आपण बटर लावून झाल्यानंतर आपण ब्रेड व्यवस्थित असे ठेवून दिलेले आहेत आणि आता इथे आपण सॉस लावून झाल्यानंतर त्याच्यावर चीजच्या स्लाईस ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण आता सिमला मिरची, टोमॅटो आणि कांद्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आता सिमला मिरची, टोमॅटो, कांदा ब्रेडवर ठेवून झालेला आहे.
इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण सर्व भाज्या व्यवस्थित अशा ठेवून झाल्यानंतर इथे आपण चिली फ्लेक्सचा वापर करणार आहोत. थोडंसं आपण इथे चिली फ्लेक्स भाज्यांवर पर पसरवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडंसं ऑरेगॅनोचा वापर करणार आहोत. चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनोचा वापर केल्यानंतर चिमूटभर आपण मिठाचा वापर करणार आहोत, म्हणजे भाज्यांना छान अशी चव येते. तर अगदी चिमूटभर आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. इथे आता आपण चिमूटभर मिठाचा वापर करून झालेला आहे. गॅस चालू करायचा आहे आणि आता झाकण ठेवून आपण ब्रेड छान कुरकुरीत होईपर्यंत आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे चार ते पाच मिनटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण ब्रेड छान कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर हे ब्रेड छान कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे चार ते पाच मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण ब्रेड भाजून घेतलेले आहे. तर इथे मस्त ब्रेडचा पिझ्झा तयार करून झालेला आहे. अगदी कुरकुरीत असा हा ब्रेड पिझ्झा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा ब्रेड पिझ्झा बनवून बघा. पिझ्झा बनवून झाल्यानंतर तुम्ही सॉसचा वापर करू शकता. तर इथे आपला हा ब्रेड पिझ्झा छान तयार करून झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा ब्रेड पिझ्झा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. पिझ्झा कटरने किंवा सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने ब्रेड कट करून घेऊ शकता. तर इथे मस्त कुरकुरीत असा ब्रेड पिझ्झा तयार करून झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा ब्रेड पिझ्झा बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.